आपली अध्यात्मिक प्रगती ही कशी होते, कधी होते हे समोरच्या माणसाला दिसलं पाहिजे. आपण सगळ्यांबरोबर राहू, त्यांच्यावर आपण जेवण करू, त्यांच्यावर आपण फिरू, त्यांच्यावर सहल करू, पिक्चर बघू, पण असं असून देखील आपण आपल्यापुरते एकटे असणार आहोत. नमस्कार. एक प्रश्न आलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी खरंच त्या पात्रतेचा आहे की नाही मला माहिती नाही आहे, कारण की अनेक लोक या प्रश्नाबद्दल जेव्हा विचारतात किंवा असे प्रश्न जेव्हा विचारतात त्यावेळेला एक मनामध्ये धाकधूक असते की आपण खरंच त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो का. तर हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल किंवा असे लोक तुमच्या आजूबाजूला देखील असतील किंवा अशा प्रकारचं जे काही व्यक्तिमत्व ते किंवा हा विचार जो आहे हा आपला देखील असू शकेल असं मला वाटतं. तो प्रश्न काय आहे हे अगोदर आपण पाहूया. तर प्रश्न असा आहे, मेडिटेशन केल्यामुळे, आध्यात्मिक बनल्यामुळे खूप सेन्सिटिव्हिटी वाढली आहे. मोठ्या आवाजाचा तसेच आजूबाजूला माणसांनी बोलण्याचा सुद्धा त्रास होतो, यावर काही उपाय सांगा. मी मुद्दाम त्याचं नाव सांगत नाही आहे कारण की हा प्रश्न खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे आणि तितकाच तो वैयक्तिक देखील आहे. कारण की आपण जेव्हा सप्तचक्र साधना करतो, जेव्हा मेडिटेशन करतो, तेव्हा आपण आपले सप्तचक्र जे आहेत किंवा आपले जे काही विचार आहेत हे विचार आपण विस्तीर्ण करतो, आपण त्याचा विस्तार करत असतो आणि आपला जेवढा विस्तार होतो तेवढं आपण सगळ्या लोकांना सामावून घेण्याची पात्रता, क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते. कारण की आपण मेडिटेशन जे आहे हे वैयक्तिक हितासाठी करत असतो, पण हे करत असताना आपल्याला जे काही आपल्याबरोबरचं जे काही लोकं आहेत किंवा आपल्या वाट्याला आलेलं जे काही काम आहे ते काम आपल्याला सोडून चालत नाही. असं जर सोडलं तर तो एखादा योगी किंवा संन्यासीच बनू शकतो, पण आपल्याला त्या गोष्टी शक्य नाही आहे. आपण सर्व सांसारिक लोकं आहोत आणि अशा युगामध्ये राहतो आहे की ज्या युगामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्यासमोर कॉम्पिटिशन आहे. जगण्याची, कमवण्याची, खाण्याची, सगळ्याच गोष्टीची कॉम्पिटिशन आपल्यासमोर आहे, आत्ता स्पर्धा आहे. अशामध्ये आपण जो काही वेळ काढून जे काही आपण मेडिटेशन करतो ते मेडिटेशन केल्यानंतर आपल्याला आत्मिक शांती, आत्मिक समाधान मिळत असतं आणि आपण तेवढा वेळ जो आहे तो स्वतःसाठी आपण एकरूप झालेलो असतो. त्यामुळे आपल्याला जेव्हा मेडिटेशन करताना किंवा मेडिटेशन केल्यानंतर जर आजूबाजूला गोंगाट असेल किंवा लहान मुलं खेळत असतील किंवा आजूबाजूला लोक मोठ्याने बोलत असतील तर त्यावेळेला तुम्हाला स्वतःचं जे काही मन आहे ते अतिशय कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. मेडिटेशन कुठपर्यंत करायचं की आजूबाजूच्या लोकांचा त्रास आपल्याला होणार नाही, आपण आपलं काम करायचं आहे. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण फोनवर बोलत असतो आणि फोनवर बोलत असताना समोरचा व्यक्ती जो आपल्यासमोर जो असतो तो सांगतो, काय बोलला तो, काय झालं, त्याला हे सांग, त्याला ते सांग, आपलं लक्ष नाही राहत.
आपण त्या फोनवरती त्या माणसाशी बोलण्यामध्ये इतके गुंग झालेलो असतो किंवा बऱ्याच वेळा आपण फोनवर बोलताना आपल्या आजूबाजूला दिसत देखील नाही. आपण कुठे धडपडतो, कुठे काहीतरी बाजूला एखादी घटना घडली आपल्याला समजत देखील नाही. हे कशामुळे? कारण की आपण त्या व्यक्तीशी बोलण्यामध्ये पूर्णपणे एकरूप झालेलो आहे. त्या पद्धतीने जर समजा आपण आपल्या ध्यानामध्ये, आपल्या मेडिटेशनमध्ये जर आपण एकरूप झालो तर आजूबाजूला काय चाललेलं आहे हे अजिबात दिसणार नाही, समजणार नाही आणि आपण आपलं काम जे आहे ते व्यवस्थितपणे करू शकतो. दुसरी गोष्ट जी आहे आध्यात्मिक बनण्याची. आध्यात्मिकता याचे अर्थ अनेक काढले जातात. गीतेच्या 8व्या अध्यायामध्ये प्रश्न जेव्हा विचारला की किम अध्यात्म किम तद्ब्रह्म, अध्यात्म म्हणजे नक्की काय आहे, तेव्हा सोपं उत्तर दिलेलं आहे की माणसाचा मूळ सात्विक स्वभाव हाच अध्यात्म आहे, हेच अध्यात्म आहे. त्यामुळे अध्यात्म अध्यात्म म्हणजे इतरांपेक्षा वेगळं करणं नव्हे, तर माणसांमध्ये राहून स्वतःचा उद्धार करणं हा देखील अध्यात्माचा एक भाग आहे. कारण की अध्यात्म असा एकमेव शब्द आहे की तुम्ही 1000 ज्ञानी लोकांना किंवा 1000 अभ्यासू लोकांना तुम्ही विचारला, कीर्तनकारांना विचारला, प्रवचनकारांना विचारला तर प्रत्येकाचं उत्तर हे वेगळं वेगळं असणार आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, अध्यात्माचा सोपा अर्थ जो आपल्याला समजणार आहे तो सोपा अर्थ आपण शोधायचा आणि त्यानुसार आपली जी काही प्रगती आहे, आपलं जे काही जीवन आहे ते आपल्याला चालायचं आहे. त्यामुळे होईल असं की आपण सगळ्यांबरोबर राहू, त्यांच्यावर आपण जेवण करू, त्यांच्यावर आपण फिरू, त्यांच्यावर सहल करू, पिक्चर बघू, पण असं असून देखील आपण आपल्यापुरते एकटे असणार आहोत. आणि हा एकटेपणा जेव्हा आपल्याला आपण एन्जॉय करू लागतो, सगळ्यांबरोबर असतानाचा एकटेपणा म्हणतोय मी, तेव्हा समजायचं की आपली आध्यात्मिक प्रगती झालेली आहे. आपली आध्यात्मिक प्रगती ही कशी होते, कधी होते हे समोरच्या माणसाला दिसलं पाहिजे की हा खरंच आध्यात्मिक व्यक्ती आहे, याचं बोलणं, याचं वागणं, याचं चालणं हे खरंच आध्यात्मिक आहे, तो शांत आहे, त्याने जो अभ्यास केलेला आहे तो अभ्यास खरंच परिपूर्ण आहे. आध्यात्मिक बनणं, मेडिटेशन करणं हा अभ्यास आहे. आणि अभ्यासाविषयी जे काही रामदास स्वामींनी म्हटलं मला एवढं आवडतं की ते म्हणतात की अभ्यासोनी प्रगटावे, नाही परी झाकोनी असावे, पण प्रगटोनी नसावे हे बरे नव्हे. की आपण अभ्यास असा करायचा आहे का तो अभ्यास आपल्या चेहऱ्यावर, आपल्या वागण्यावर, आपल्या बोलण्यावर दिसला पाहिजे. एखादा इंजिनियर आहे तर त्यांनी इंजिनिअरिंग, मी इंजिनियर आहे हे सांगता कामा नये, ते इंजिनिअरिंग त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या वागण्यामध्ये दिसलं पाहिजे. तसंच आपण आध्यात्मिक आहोत हे आपण न सांगता ते अध्यात्म आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या मनामध्ये, आपल्या जे काही व्यक्तिमत्व आहे त्याच्यामधून रिफ्लेक्ट झालं पाहिजे. एवढंच फक्त सांगेल, कारण की बोलायला खूप जास्त आहे, पण तुम्ही जो प्रश्न विचारला आणि मला एक संधी दिली याबद्दल बोलण्याची, याबद्दल मी तुमचे आभार. आणि तुम्ही न म्हणजे संकोच करता तुम्ही हा प्रश्न विचारला त्याबद्दल मी सांगेल की तुम्ही खरंच एक आध्यात्मिक पातळीपर्यंत आलेले आहात आणि तुमची अजून जी काही पातळी आहे किंवा आध्यात्मिक तुम्ही अजून बनणार आहात, हे 100% तुमची प्रगती सुरू आहे आणि अशीच सुरू राहू द्या. फक्त आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा स्वीकार करा. जे काही घडतं आहे ते पहा, ते एन्जॉय करा आणि त्याचबरोबर सगळ्यांबरोबर तुम्ही मिसळा. तुम्हाला असं वाटतं की आजूबाजूची लोकं जे आहेत ते भरपूर गोंगाट होत आहेत किंवा मोठ्याने बोलत आहेत, तर त्यावेळेला एक कानामध्ये कॉड घाला आणि काहीतरी ऐका किंवा कानामध्ये कापसाच्या कापूस घाला आणि तुम्ही शांतपणे तुमचं नामस्मरण करा. बघा, तुम्हाला जाणवेल का एक आत्मिक समाधान तुम्हाला मिळालेलं आहे. जर जास्त बोललो असेल तर माफ करा, कारण की मी देखील बऱ्याच गोष्टींचा अनुभव घेऊन तुमच्यासमोर बोलत आहे. कारण की एवढं बोलण्याची ना माझं वय आहे, ना माझी पात्रता आहे, ना माझी पातळी आहे, मला माहिती आहे. पण हा प्रश्न आला म्हणून मी तुम्हाला त्याचं उत्तर दिलं, एवढंच फक्त आहे. जाता जाता एक उदाहरण तुम्हाला देतो की आध्यात्मिक बनल्यामुळे किंवा आपण आध्यात्मिक आहोत हे जेव्हा आपण विचार करतो तेव्हा काय घडू शकतं. एक मुलगा सरकारी नोकरीमधला माझ्याकडे आलेला होता आणि त्याची जी काही बदली आहे ती वारंवार वारंवार अनेक ठिकाणी होते. तर होतं असं, झालं असं की त्याला हळूहळू तो एका संप्रदायाशी जोडला गेला. मग त्यांनी काही ध्यानधारणा सुरू केली, थोडा आध्यात्मिक बनला आणि मग त्याने आधी तो मांसाहार करायचा, नॉनव्हेज खायचा, पण त्यांनी नॉनव्हेज खाणं सोडून दिलं. जसं त्यांनी नॉनव्हेज खाणं सोडलं, 6 महिने गेले असतील नसतील, तो घराच्या लोकांना फोर्स करू लागला का तुम्ही देखील सोडा, हे किती वाईट आहे. तो मित्रांबरोबर जेव्हा जायचा ना, तेव्हा मित्र जेव्हा नॉनव्हेज खायचे ना, त्यावेळेला याला त्या गोष्टीचा त्रास व्हायचा आणि तो त्यांच्याशी आर्ग्युमेंट करायचा की मांसाहार किती वाईट आहे. एक लक्षात घ्या की आजपर्यंत त्या लोकांनी जी गोष्ट करत आलेली आहे ती गोष्ट ते एका दिवसामध्ये किंवा एकदा तुम्ही सांगून ती बदलणार नाही, ती घडणारच आहे. त्यांना त्याच्यामध्ये आनंद मिळतोय, त्यांना ती गोष्ट करू द्या. आपण ज्या वेळेला असं काहीतरी विचार करतो, मेडिटेशन करतो, त्यावेळेला आपण आपल्यापुरता अगोदर विचार करणं गरजेचं आहे. आपण अलर्ट राहिलेलो आहे ना, बस झालं. इतर लोकं काय करतात, इतर लोकं कोणाची भक्ती करतात, कोणत्या देवाची भक्ती करतात, हे त्यांना करू द्या. आपण त्यांच्यामध्ये इंटरफेरन्स करता कामा नये. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आलेला आहे की न बुद्धिभेदो जन एद ज्ञानाम कर्म संगेंग नाम, की ज्ञानी माणूस समोरच्या माणसाचा बुद्धिभेद कधीही करत नाही. त्याला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो तो ती गोष्ट त्याला करू देतो. तर आपण फक्त सांगू शकतो, पण आपण त्याचा बुद्धिभेद करू शकत नाही. तू ती गोष्ट किती चुकीची करतोय हे सांगू शकत नाही. म्हणून नंतर त्या मुलाच्या स्वभावामध्ये फरक पडला, त्याला काही उपाय मी सांगितलेले होते आणि मग हळूहळू हळू तो म्हणाला की आत्ता ज्या काही गोष्टी आहेत त्या माझ्यापुरत्या मर्यादित आहेत. भरपूर काही बोलण्यासारखं आहे या सगळ्या माध्यमातून, पण मी परत एकदा तुम्ही प्रश्न विचारला त्यामुळे इतरांना देखील चालना मिळाली असेल असं मी समजेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. धन्यवाद.